आजकाल आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाची गोष्ट झालेली आहे ती म्हणजे करिअर. आणि करिअरच्या आड जर एखादी गोष्ट आली तर मग यार डोक्याला शॉट बसतो आणि स्ट्रेस येतो, नाही का?
ऐका निमी निमीचा शो कमी तिथे निमीचा show.
Hi and welcome back. तुम्ही ट्यून इन केलं आहे मिरची. माझं नाव आहे निमी आणि जसं तुम्हाला माहिती आहे की सध्या या देशामध्ये सगळ्यात मोठा टॉपिक सुरू आहे तो म्हणजे NEETच्या एक्झाम्सचा. जो काही NEETच्या एक्झाम्सचा घोळ झालेला आहे त्याच्यामुळे कित्येक मुलंच नाही तर त्यांचे पेरेंट्ससुद्धा टेन्शनमध्ये आलेत की आपल्या मुलांच्या करिअरचं पुढे काय होणार आणि इतका जो त्यांनी अभ्यास केलेला आहे तो वाया तर नाही जाणार. आणि याच विषयावरती आज बोलण्यासाठी मी माझ्या शोवरती बोलवलेलं आहे डॉक्टर शिवहरी वाघ सरांना. सर, काय सांगाल या सगळ्या प्रकरणावरती तुम्ही?
अ, संभाजीनगरच्या Redio मिरचीच्या लिस्नरला अतिशय महत्त्वाचा विषय मला या ठिकाणी सांगायचा आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये NEETचा जो घोळ सुरू आहे त्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांना प्रचंड टेन्शन आलेलं आहे आणि ते साहजिक आहे, कारण वर्षभराची विद्यार्थ्याची मेहनत असते आणि त्या मेहनतीचं जे यश आता त्यांना मिळालेलं आहे त्या माध्यमातून त्यांचे पुढचे ॲडमिशन होत असतात. परंतु NEETच्या संदर्भानं जे काही वेगवेगळ्या न्यूज सगळीकडे आता फिरत आहेत त्यामुळं पालक फार तणावात आहेत, विद्यार्थी तणावात आहेत. अशा सगळ्या विद्यार्थी व पालकांना मी एकच सांगेल, सध्या तुम्ही पेशन्स ठेवा. NEETची परीक्षा परत होणार नाही आहे आणि लवकरच महाराष्ट्राची मेडिकलची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल आणि त्या माध्यमातून तुमचं मेडिकलला प्रवेश घेण्याचं स्वप्न यावर्षी नक्की पूर्ण होईल. या संदर्भामध्ये आपल्यापैकी कुणालाही काही प्रश्न असतील तर नक्की माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर मी तुम्हाला शेअर करतो, चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा बारा बारा.
Thank you so much doctor Shivhari, आणि तुम्ही आज आलात आणि थोडं का होईना मला असं वाटतंय की तुमच्या बोलण्याने अ, पालकांचं टेन्शन जे आहे तर ते कमी झालेलं असेल. आणि हो, तुमचा नंबर आहेच. सो छत्रपती संभाजीनगरकर, जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारचं स्ट्रेस असेल किंवा काही बोलण्याची इच्छा होत असेल तर डॉक्टर शिवहरी यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट नक्की करा आणि ऐकत रहा मिरची. माझं नाव आहे निमी. It's hot.